शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
माहे मे दोन हजार चोवीसच्या नियमित वेतनाबाबत वेतन पथक कार्यालयाकडून महत्त्वाचे पत्र. माहे एप्रिल दोन हजार चोवीसचे वेतन देयकाचे व्हाउचर नंबर टाकले असून माहे मे दोन हजार चोवीसचे वेतन देयक सादर करताना पुढील महत्त्वाच्या सूचना काटेकोरपणे अंमलबजावणी करूनच देयके फॉरवर्ड करण्यात यावी, असे पत्र वेतन पथक कार्यालयाकडून निर्गमित करण्यात आलेलं आहे. संच मान्यतेनुसार देयके व संच मान्यता मे दोन हजार चोवीसच्या देयकासोबत सादर करावी. माहे मे दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत कोणत्याही प्रकारचे थकीत किंवा पुरवणी देयकाची रक्कम अदा होणार नाही याची खात्री करूनच देयके फॉरवर्ड करावे. माहे मे दोन हजार चोवीसचे वेतन देयक एका प्रतीत सादर करण्यात यावे. माहे मे दोन हजार चोवीसचे वेतन देयक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत आवक विभागात सादर करावी. देयके विहित मुदतीत व वेळेत सादर करावी. विलंब झाल्यास संबंधित शाळेचे मुख्याध्यापक जबाबदार राहतील. वेतन देयकाचा दुसरा लॉट कोणत्याही परिस्थितीत केला जाणार नाही. आवक विभागातून सेवा पुस्तके न चुकता घेऊन जावेत, त्याशिवाय देयके घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. ज्या शाळांना मुख्याध्यापक मान्यता व सह्याचे अधिकार सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्राप्त आहेत त्या शाळांनीच देयके फॉरवर्ड करावी, अन्यथा मुख्याध्यापक जबाबदार राहतील. देयकावर स्वाक्षरी करण्यापूर्वी संबंधित शाळेचे मुख्याध्यापकांनी सदरचे देयके पूर्णतः तपासून सादर करावे. त्यात अनियमितता झाल्यास संबंधित शाळेचे मुख्याध्यापक स्वतः जबाबदार राहतील. माहे मे दोन हजार चोवीसच्या नियमित वेतन देयकाबाबत दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी विठ्ठल ढेपे, अधिक्षक वेतन पथक प्राथमिक यांनी जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक, अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा सोलापूर यांना कळवलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.